Order, please. Ladies and gentlemen, order. Order, please.
संयुक्त राष्ट्राच्या महासभेत कदाचित यापूर्वी कधी घडलं नव्हतं असं पहिल्यांदाच घडलंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू जेव्हा भाषणासाठी पुढे आले तेव्हा जवळपास अर्ध सभागृह रिकामं झालं. अनेक देशांनी त्यांच्या भाषणावर बहिष्कार टाकला, पण त्यानंतर सुद्धा मोठ्या हिमतीने नेतन्याहू यांनी जे भाषण केलंय ना, त्याने सगळ्यांचे वाभाडे काढलेत. आपल्या समोर सगळ्या देशांचे प्रतिनिधी बहिष्कार टाकून निघून जात आहेत हे पाहून एखादा पंतप्रधान डिमोरलाईज झाला असता किंवा भाषण करणं टाळलं असतं, पण नेतन्याहू ज्या तयारीने आले होते त्याची कल्पना कुणीही केली नव्हती. या बहिष्कार टाकणाऱ्या देशांमध्ये फक्त अरब देशच नव्हते, तर अनेक युरोपियन देशही होते. या युरोपियन देशांनीही इस्रायलच्या संबोधनावर बहिष्कार टाकला. भारताचं बोलायचं तर भारताने बहिष्कार टाकला नव्हता. नेतन्याहूंच्या भाषणावेळी भारताचे प्रतिनिधी पूर्ण वेळ सभागृहात बसून होते. पंतप्रधान मोदीही UNच्या संबोधनासाठी अमेरिकेला गेले होते. त्यांचा दौरा आटपून ते माघारी परतले. मात्र परराष्ट्र मंत्री एस जयशंकर अजूनही अमेरिकेत आहेत. भारताचे संयुक्त राष्ट्राचे प्रतिनिधीही या भाषणाला उपस्थित होते. नेतन्याहू यांचं पूर्ण भाषण न दाखवता मी तुम्हाला त्यांचे फक्त 2 ते 3 मुद्दे सांगणार आहे, ज्यातून त्यांनी संयुक्त राष्ट्रासह बहिष्कार टाकणाऱ्या देशांना अक्षरशः धुतलंय. मध्यपूर्वेत सध्या जो संघर्ष सुरू आहे, इस्रायल सैन्य लेबनॉनच्या सीमेवर दाखल झालंय, त्याच दरम्यान नेतन्याहू यांचं हे रूप जगाला आणखी भीती घालणार काय, तुम्हाला हे भाषण पाहिल्यावर समजेल. सगळे या व्हिडिओत पाहायचं आहेच, पण त्याआधी एक प्रश्न, जगभरातील एकूण किती देश संयुक्त राष्ट्राचे प्रतिनिधी आहेत? तुमचे पर्याय आहेत 119, 193, 180 आणि 200. कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर मिळेलच. याशिवाय तुम्ही मटाचं इंटरनॅशनल व्हिडिओचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही जरूर करा. संयुक्त राष्ट्रात जे घडलं त्याची पार्श्वभूमी तशीच आहे. इस्रायलने अमेरिकेचा युद्धविरामाचा प्रस्ताव फेटाळलाय आणि जोपर्यंत हमास शस्त्र टाकणार नाही तोपर्यंत आम्ही लढतच राहू असं नेतन्याहू यांनी जाहीर केलंय. त्यासोबतच इस्रायलचे रणगाडे मोठ्या प्रमाणात लेबनॉनच्या सीमेवर दाखल झालेत. लेबनॉनमध्ये कोणत्याही क्षणी ग्राउंड इन्व्हेजन होऊ शकतं. हिजबुल्लाचा पूर्णपणे काटा काढल्याशिवाय आता माघार नाही हे सुद्धा इस्रायलने जाहीर केलंय. एखाद्या देशात आपलं सैन्य घुसवण्याची किंमत किती मोजावी लागते ते तुम्ही अमेरिकेचं अफगाणिस्तानातलं उदाहरण पाहिलं तर लक्षात येईल.
अमेरिकेलाही अफगाणिस्तानमधून तालिबानचा खात्मा करायचा होता, पण तालिबानने सामान्य नागरिकांना आश्रय बनवलं, लोकांच्या मागे ते लपले आणि अमेरिकेला तालिबान संपवणं शक्य झालं नाही. अमेरिकेतील 9/11 अटॅकनंतर अमेरिकन सैन्य 2001ला अफगाणिस्तानमध्ये घुसलं. पुढचे 20 वर्ष अमेरिकेचं सैन्य अफगाणिस्तानमध्ये राहिलं. या काळात अमेरिकेचे हजारो सैनिक मारले गेले, कित्येक बिलियन डॉलर्स अमेरिकेने खर्च केले, पण शेवटी अमेरिकन सैन्य 20 वर्षानंतर मागे घ्यावं लागलं. हे सैन्य मागे घेताच पुन्हा एकदा तालिबानने सत्ता ताब्यात घेतली. इस्रायलने जर लेबनॉनमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेने जी चूक केली त्याचीच पुनरावृत्ती होऊ शकते असं तज्ज्ञांचं मत आहे. कारण हिजबुल्ला आत्तापासूनच लोकांच्या मागे लपून हल्ले करतोय. ही चूक टाळायची असेल तर इस्रायलकडून एकतर लोकांचीही कत्तल केली जाईल. गाझापट्टीत आतापर्यंत 40,000 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. हाच आकडा जर लेबनॉनमध्ये ऑल आउट वार सुरू झालं तर 1 लाखाच्या वर जाऊ शकतो. एकीकडे हमास आणि दुसरीकडे हिजबुल्लासह टू फ्रंट वॉर करण्याच्या तयारीत इस्रायल आहे. याचाच निषेध म्हणून जगातील बहुतांश देशांनी नेतन्याहू यांच्या भाषणावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली. तुम्ही हे आर्टिकल पाहू शकता. हमासनेही नेतन्याहू यांच्या भाषणावर बहिष्कार टाकावा असं आवाहन जगभरातील नेत्यांना केलं होतं. यानंतर संयुक्त राष्ट्राच्या सभेने एक असा अनुभव घेतला जो आतापर्यंत कदाचित कोणाच्याही वाट्याला आला नव्हता. नेतन्याहू यांनी या बहिष्कारानंतर भाषणाला सुरुवात केली आणि पहिल्यांदा स्पष्ट केलं की मला इथे यायचं नव्हतं, पण आमच्या विरोधात जो नरेटिव्ह पसरवला जातोय तो खोडून काढण्यासाठी मी इथे आलोय. माझा देश सध्या युद्ध लढतोय. आम्ही असंख्य निरागस लोकांचा जीव जाताना डोळ्यासमोर पाहिलाय. एवढं सांगून नेतन्याहू थांबले नाहीत. यानंतर त्यांनी जे केलं त्याने अनेकांना धक्काच बसला. नेतन्याहू यांच्या हातात दोन नकाशे आहेत. हे समजून सांगण्याआधी नेतन्याहू काय म्हणाले ते एकदा पाहू.
This is the map I presented here last year. It's a map of a blessing. It shows Israel and its Arab partners forming a land bridge connecting Asia and Europe between the Indian Ocean and the Mediterranean Sea. Across this bridge, we will lay rail lines, energy pipelines, fiber optic cables, and this will serve the betterment of 2 billion people. Now look at this second map. It's a map. Look at the second map. It's a map of a curse. It's a map of an arc of terror that Iran has created and imposed from the Indian Ocean to the Mediterranean. Iran's malignant arc has shut down international waterways. It cuts off trade. It destroys millions, destroys nations from within, and inflicts misery on millions. On the one hand, On the one hand, a bright blessing, a future of hope. On the other hand, a dark future of despair. And if you think this dark map is only a curse for Israel, if you think that, then you should think again. Because Iran's aggression, if it's not checked, will endanger every single country in the Middle East and many, many countries in the rest of the world.
Netanyahu यांनी एक नकाशा तर दाखवला आशिया युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉरचा. हा कॉरिडॉर आशियातून मध्य पूर्व आणि पुढे युरोपला जोडला जातोय. याचं काम सध्या सुरू आहे. वरदान असलेल्या देशांमध्ये नेतन्याहू यांनी अरेबिया, इजिप्त यासह भारताचं सुद्धा नाव घेतलं. पण दुसरा नकाशा जो दाखवला त्यात इराण, लेबनॉन, यमन हे देश काळ्या सर्कलमध्ये दाखवले गेले. हे देश जगासाठी शाप आहेत. इराणने या देशांमध्ये दहशतवाद पोचलाय असं नेतन्याहू म्हणाले. शेवटी त्यांनी दोन्ही हातात नकाशे घेऊन एकीकडे वरदान आणि दुसरीकडे शाप आहे असं जगासमोर दाखवलं. पण नेतन्याहू यांनी दाखवलेल्या एकाही नकाशात पॅलेस्टाईनचं साधं अस्तित्वही नव्हतं. पॅलेस्टाईनला इस्रायलने जगाच्या नकाशावरून अक्षरशः गायब केलंय. नेतन्याहू यांच्या भाषणावर बहिष्कार टाकल्याने अर्थातच इस्रायलच्या मनोधैर्यावर त्याचा कसलाही परिणाम होणार नाही. इस्रायल आर्मीने जी तयारी केली आहे त्यानुसार पुढचं आक्रमण होणं जवळपास निश्चित आहे. इस्रायलने युद्धविरामाचे सगळे प्रस्ताव फेटाळलेत आणि पूर्ण विजय मिळेपर्यंत हे युद्ध सुरूच राहणार असल्याचं नेतन्याहू यांनी थेट संयुक्त राष्ट्राच्या व्यासपीठावरूनच जाहीर केलंय. त्यामुळे कुणीही बहिष्कार टाकला काय किंवा टीका केली काय, इस्रायल थांबणार नाही हे स्पष्ट आहे. बहिष्कार टाकणाऱ्या देशांना ते हायपोक्राईट म्हणाले आणि आपलं भाषण पूर्ण केलं. UNमधल्या या प्रसंगाकडे तुम्ही कसं पाहता? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओच्या शेवटी येऊ सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. संयुक्त राष्ट्रात एकूण 193 प्रतिनिधी देश आहेत. दक्षिण सुदान हा आफ्रिका खंडातला सर्वात लेटेस्ट प्रतिनिधी आहे, जो 2011 साली जोडला गेला. इस्रायलशी संबंधित घडामोडींचे आणखी व्हिडिओ मी तुम्हाला देणारच आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला मात्र विसरू नका.